नमस्कार मंडळी, पूर्ण ब्रह्ममध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आजचा व्लॉग जो आहे तो खूप आधी पोस्ट करायला हवा होता खरं तर, पण कामाच्या गडबडीमुळे राहून गेला. कारण कंटेंट जो आहे तो त्याचा सीझन जो आहे तो गेला असं म्हणायला हरकत नाही. कारण आज आम्ही बनवलेली आहे तुरीची उसळ, ताज्या तुरीची उसळ. आणि माझ्यासाठी हे खूप नवीन आहे आणि त्यामुळेच सासूबाईंनी बनवलेली होती ती रेसिपी आज आपण बघणार आहोत. तर मंडळी, ताजी तूर ही गोष्ट आम्हा कोकणातल्या लोकांसाठी थोडी नवीन आहे, कारण इतकी सहजासहजी इकडे मिळत नाही. तर ही तूरसुद्धा मुंबईहून वहिनी आलेल्या आहेत, त्या घेऊन आलेल्या. चला तर बघूया की तुरीची उसळ आम्ही कशी बनवली.
आमटी की उसळ?
आमटी.
आमटी.
नाही, उसळ.
पण मला त्याचा मानाने खूप मोठे वाटते.
उसळ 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 बने.
हा तर एवढा मोठा आहे, सुकल्यानंतर छोटा होतो.
हम्म.
म्हणून
आणि त्याच्यामध्ये ती दोन तीन भाग करतात, एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर.
हा, भाग होत नाहीत त्याचे.
क्वालिटी बनवून.
हा बघ, झाले झाले बघा, एवढं मोठं बघ, डाळ केवढी असते, आपण येत होती.
आई करून दे. आई करून आप करून दे.
हा.
मस्त. थोडे ठेवूया उकडायला.
घे.
तर अशी तूर आणि त्याच्यासोबत मटारसुद्धा आम्ही सोलायला घेतलेली आणि काय गंमत झाली बघा.
आहे.
होय, जाऊया जाऊया. काढा काढा
ए काय मम्मीच्या ह्याच्यात वेळ बघ की.
हा रे.
हो, अशी काय ती
काढा.
अशी काय?
जाऊन दे, ते उवा तरी खायची.
उवा नाही ना माझ्याकडे.
अरे बापरे, मोठी आहे किती.
हो थांबा, तशी नको, वेणी करायला हवी ती.
हा, तशीच येणार. कशाला वेणी काढायला गेली? तो मोना बॉक्स तेवढा असणार आहे ह्याच्यात कोणाचा.
बघूया, दाखव.
नाही वाटणे एवढी
बाबा, ही वाटाण्यातली नाही ना वेणीत गेली. वेणीत कशी कीड
या येड लागलाय का?
एवढी कुठे जशी वरती
जाईल?
ती फुलातली एक आहे.
जाईल.
टाकू टाकू टाकू. चल आता तू घेऊन जातेस ना.
टाकून देते मी बाहेर तिला.
तर मंडळी, एवढ्या रात्री माझ्या केसांमध्ये तुम्हाला वेणी दिसते त्याचं कारण हे आहे की त्या दिवशी होता मार्गशीर्षातील शेवटचा गुरुवार. त्यासाठी एकीने मला सवाष्ण म्हणून बोलवलं होतं आणि तिने दिलेल्या वेणीमध्ये ही एवढी मोठी कीड सापडली बघा.
ह्याच्याबरोबर पावटे बघ आहे ना उकडू.
वाटे पण बरं लागतं,
पावटे आपल्या बाबा माहिती आहेत. ह्या काय त्या पहिलाच बघतो आम्ही.
उकडून बरं लागतं.
म्हणजे तुम्ही कधी खालास ना? अरे भारी लागतात, एक नंबर.
शेंगा
हा व्हिडिओ पण मी बनवलाय मागे, बघितला नाही तुम्ही?
बघितलाय.
पावट्यांचा उकडलेल्या मस्त लागतात,
आता मुंबईत भरपूर येतो.
मस्त लागतात. माझा गेला की खाऊन बघा.
अवनीचा आवडता वाटाणे भात आणि
तुरीची डाळ ती पण अवनीला आवडते.
तुरीची उसळ.
तर वाटाणे आणि तूर दोन्ही आम्ही सोलून घेतली. तूर थोडी उकडायला ठेवली आणि बाकीच्याची उसळ बनवली, जी माझ्या सासूबाईंनी बनवलेली आहे, कारण त्या नेहमी बनवत होत्या मुंबईला असताना, म्हणून म्हटलं तुम्हीच बनवा. तर त्यासाठी विशेष वेगळं असं काही नव्हतं, तरी पण फोडणी जशी आपण उसळीला करतो तशी केली, जिरा आणि मोहरीची आणि कांदा टोमॅटो बारीक चिरलेला याची फोडणी घातली आणि आमचा भाजका मसाला कोकणातला तो घालून फोडणीमध्ये तूर घालायची आणि शिजवून घ्यायची. तर पहिल्यांदा मला वाटलं होतं की ह्याला वेळ लागेल, पण कोवळी तूर असल्यामुळे ती लगेच उकडते आणि एकदम मस्त जसं मटार शिजते की नाही तशी सॉफ्ट सॉफ्ट होते. तर ती पण उसळीमधली पण तूर मस्त लागली आणि आम्ही बाजूला उकडली होती तूर उकडून खायला. जसं मी मगाशी म्हटलं की वहिनींना पावटे मस्त लागतात उकडलेले, कारण आम्हाला कोकणातल्या लोकांना पावटेच माहिती आहेत, तर ते उकडून आम्ही खातो. तसं तूर पण उकडून खाल्ली, एकदम भारी लागली मला, तर पावटे खाल्ल्याचाच फील आला. तर अशा प्रकारे तूर शिजायला ठेवली सासूबाईंनी आणि इकडे बघा काय चालू आहे.
वडे आणि जरे काय बटाट्याची कापा पण केला.
हो.
भारी.
माझ्या चेडवासाठी.
हम्म. तसं नाही, चुकून पुरणपोळीची गोळा घेऊन आटून कापाल पुरी म्हणून.
म्हणजे मंडळी बघा, त्या दिवशी आमच्याकडे पुरणपोळ्या होत्या, पुऱ्या होत्या, बटाटे वडे होते, बटाट्याची भजी होती, असं बरंच काही होतं. आणि हे सगळं कोण कोण काय काय बनवते, तर मी रिकामी नव्हते बरं काय, मी बनवत होते हे जी रेसिपी तुम्ही ह्याच्या अगोदर बघितली असेल, बीट गाजर बटाट्याची कटलेट. तर ते काम माझं होतं आणि त्याच्याबरोबरीनेच माझं हे सगळं शूटिंग चालू होतं. तर सासूबाईंनी बघा उसळीमध्ये वाटण घातलं जे आम्ही नेहमी घालतो कांद्या खोबऱ्याचं, आणि एका बाजूला हे बघा मी तूर उकडत ठेवलेली होती सुरकुलामध्ये. तर या पद्धतीने आमची जी ओल्या ताज्या तुरीची उसळ आहे ती तयार आहे. सगळ्यात शेवटी सासूबाईंनी त्याच्यामध्ये कोथिंबीर घातली आणि उसळ तयार. मस्त लागली मला तर आवडली. त्याच्यामुळे मी वहिनींना सांगून ठेवलं की नेक्स्ट टाईम जेव्हा मिळेल तेव्हा प्रत्येक वेळी येताना घेऊन येत जा मला खाण्यासाठी. आणि त्याच्यानंतर मी हे बनवले कटलेट्स, एकाच हाताने बनवते कारण एका हाताने मोबाईल पकडला होता. आणि तुम्ही जर बघितलं नसेल तर ही रेसिपी नक्की बघा, खूप व्हायरल झालेली रेसिपी आहे, सगळ्यांना आवडलेली आहे आणि सुंदर लागतात, चविष्ट आहेतच पण त्याचबरोबर पौष्टिक पण आहे, कारण याच्यामध्ये सगळ्या पौष्टिक गोष्टी आहेत. तर बीट गाजर बटाट्याचे कटलेट त्याची लिंक जी आहे ती डिस्क्रिप्शनमध्ये मी देते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आत्तापर्यंत व्हिडिओ बघितलात, पुढे बघणार आहात शेवटपर्यंत तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि पूर्णब्रह्मला सबस्क्राईब करा जर अजूनही तुम्ही केला नसेल तर. आणि तुमच्या मित्रांना आणि परिवारातल्या लोकांना सगळ्यांना सांगा की पूर्णब्रह्म चॅनलला सबस्क्राईब करा म्हणा, कारण अशा छान छान रेसिपीज आणि बऱ्याच साऱ्या गमती जमती कोकणातल्या तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतात. तर या पद्धतीने बघा कटलेट पण आमचे झालेत. आणि आम्ही आज मुंबईला जायला निघालेलो, तर त्याच्यामुळे आम्ही हे सगळं बरंचसं डब्यात घेतलं होतं, तर त्याच्यामुळे भरपूर पदार्थ होते, ज्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता पुरीबरोबर आम्ही श्रीखंड आणलेलं, वडे आणि भजी टोपली जरा तुम्हाला रिकामी दिसेल, कारण मुलांनी आधीच त्याचा फळशा पाडलेला बराचसा. त्याच्याबरोबर वरण भात, मी बनवलेले कटलेट, पुरणपोळ्या आणि होनी बनवलेली बारीक शेवयाची खीर आणि आजची जी स्पेशल रेसिपी आहे तुरीची, ताज्या तुरीची उसळ, ती उसळ. तर या पद्धतीने आम्ही मस्त सागरसंगीत जेवण केलं. तुम्ही एक काम करा, आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान व्हिडिओसाठी पूर्ण ब्रह्मला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच मस्त व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नेहमीप्रमाणेच मस्त खा, स्वस्त रहा, आनंदी रहा.